Hello friends, Usha अकॅडमीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. थंबनेलमध्ये पाहिल्याप्रमाणे पॉलिटीचा भारतीय घटनेचे स्रोत हा महत्त्वाचा टॉपिक आज आपण पाहणार आहोत. या टॉपिकवर बऱ्याच एक्झाममध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. राज्यसेवा, कंबाईंड ग्रुप बी किंवा सी किंवा मग कोणतीही सरळ सेवा भरती असू दे, या घटकावरती प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे या घटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. आपल्याला स्वतःची घटना तयार करण्याचे स्वातंत्र्य मिळाले तेव्हा एम एन रॉय यांनी सुचविल्याप्रमाणे नोव्हेंबर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये कॅबिनेट मिशन प्लॅनद्वारे संविधान सभेची स्थापना करण्यात आली. संविधान सभेलाच आपण घटना समिती असंही म्हणतो. त्या सभेमध्ये एकूण तीनशे एकोणनव्वद सदस्य होती. घटना समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, तर त्यातील सर्वात महत्त्वाची समजली जाणारी मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर आंबेडकर. घटना समितीने टोटल साठ देशाच्या घटनेचा अभ्यास करून अकरा सत्रामध्ये दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसामध्ये घटना बनवली होती. साठ देशाच्या घटनेचा अभ्यास केल्यानंतर त्यातील महत्त्वाची वैशिष्ट्य आपण आपल्या राज्यघटनेत घेतली. त्यातील परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले स्रोत आपण पाहूयात. आता भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस या कायद्यामधून आपण जवळपास पंच्याहत्तर टक्के भाग घेतला आहे, म्हणजेच दोनशे पन्नास तरतुदी आपण यातून आपल्या घटनेमध्ये घेतल्या आहेत. वीस ऑगस्ट एकोणीसशे सतरामध्ये भारतमंत्री मॉन्टेग्यू यांनी एक घोषणा केली. भारतीयांची स्वशासनाची मागणी मान्य करून आम्ही टप्प्याटप्प्याने स्वशासनाचा अधिकार देऊ असे मान्य केले. तो टप्पा दहा वर्षाचा होता. त्यानंतर एकोणीसशे एकोणीसचा कायदा निर्माण करण्यात आला. तो त्यालाच आपण मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा म्हणून ओळखतो. पण तो कायदा भारतीयांना अमान्य होता. हा कायदा स्वराज्यहीन आहे आणि तो स्वराज्याचा पायाही नाही अशी टीका लोकमान्य टिळकांनी केली होती. महात्मा गांधीजींनीही या कायद्यावर टीका केली होती आणि असहकार चळवळ सुरू केली होती. एकोणीसशे बावीस तेवीसमध्ये स्वराज्य पक्ष स्थापन झाला होता. या पक्षानेही या कायद्यावर टीका केली होती. भारतीयांना विश्वासात घेऊन नवा कायदा निर्माण करा या मागणीमुळे गोलमेज परिषद भरवण्यात आली होती. तीन गोलमेज परिषदा झाल्यानंतर ब्रिटनने एक श्वेतपत्रिका म्हणजेच व्हाईट पेपर प्रसिद्ध केला होता. त्यानुसार एकोणीसशे पस्तीसचा कायदा संमत करण्यात आला. आता त्या कायद्यामधून आपल्या घटनेमध्ये घेतलेले महत्त्वाचे वैशिष्ट्य आपण पाहू. संघराज्यीय शासन पद्धती, राज्यपालाचे पद म्हणजेच गव्हर्नरचे पद, जे आपण घटनेच्या भाग सहामध्ये प्रकरण दोनमध्ये एकशे त्रेपन्नमध्ये सांगितलेले आहे. पुढं न्यायव्यवस्था, लोकसेवा आयोग ज्याला आपण यू पी एस सी म्हणू शकतो, आणीबाणीची तरतूद. आणीबाणीची तरतूद हे घटनेने भाग अठरामध्ये तीनशे बावन्न ते तीनशे साठ या कलमामध्ये सांगितले आहे. पुढं प्रशासनिक तपशील इतके वैशिष्ट्य आपण हे भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसमधून घेतलेले आहेत. पुढे ब्रिटिश राज्यघटना यामधून आपण संसदीय शासन पद्धती किंवा विशेष अधिकार हे वैशिष्ट्य घेतले. पुढे कायद्याचे राज्य, कायदेमंडळ प्रणाली, एकेरी नागरिकत्व हे वैशिष्ट्य घेतले. कायदे निर्मिती किंवा कायदा करण्याची पद्धत म्हणजे अगोदर विधेयक बनवले जाते, त्यानंतर त्यावर चर्चा करून मतदान घेऊन पुन्हा त्याचे रूपांतर कायद्यामध्ये केले जाते. ही पद्धतही आपण ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेली आहे. पुढं कॅबिनेट पद्धत किंवा व्यवस्था, फर्स्ट पास्ट पोस्ट सिस्टीम, ही सिस्टीम आपण वोटिंग सिस्टीममध्ये वापरतो. पुढे पंतप्रधानाचे पद. घटनेच्या कलम चौऱ्याहत्तरमध्ये राष्ट्रपतीला सहाय्य करण्यासाठी व सल्ला देण्यासाठी पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली एक मंडळ स्थापन करण्याची तरतूद घटनेने दिली आहे. तीही आपण ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेली आहे. पुढे लोकसभेतील सभापतीचे पद, लोकसभा अधिक शक्तिशाली म्हणजे धनविधेयक असे विधेयक आपण फक्त लोकसभेत आधी मांडतो, त्यामुळं लोकसभा अधिक शक्तिशाली बनवणं हे सुद्धा आपण ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेले आहे. पुढं संसद द्विगृही कायदेमंडळ म्हणजे लोकसभा, राज्यसभा, वरिष्ठ सभागृह, कनिष्ठ सभागृह हीही कन्सेप्ट आपण ब्रिटिश राज्यघटनेमधून घेतलेली आहे. पुढे राष्ट्रपती हा नामधारी प्रमुख असणे, आदेश पारित करण्याचे शेषाधिकार आणि कॅगचे कार्यालय हे सुद्धा आपण ब्रिटिश राज्यघटनेमधून घेतलेले आहे. आता अमेरिकेच्या राज्यघटनेमधून घेतलेली वैशिष्ट्ये पाहू. अमेरिकेच्या राज्यघटनेमध्ये सर्वात महत्त्वाची सरनामा किंवा प्रास्ताविका आणि मूलभूत हक्क हे दोन खूप महत्त्वाचे घटक आपण घेतलेले आहेत. मूलभूत हक्क किंवा मूलभूत अधिकार हे घटनेमध्ये भाग तीनमध्ये कलम बारा ते पस्तीसमध्ये सांगण्यात आलेले आहेत. स्वतंत्र न्यायव्यवस्था, न्यायिक पुनर्विलोकन, राष्ट्रपती विरुद्ध महाभियोग. कलम एकसष्टमध्ये फक्त घटना भंग केल्या कारणावरूनच राष्ट्रपती विरुद्ध महाभियोग लागू शकतो हे सांगण्यात आलेले आहे. पुढे उपराष्ट्रपती पद, उपराष्ट्रपती आणि राष्ट्रपतींचे कार्य, प्रस्ताविका म्हणजे सरनामा, राष्ट्रपती सरसेनापती असणे. घटनेच्या कलम त्रेपन्न दोनमध्ये राष्ट्रपती हे संघराज्याच्या संरक्षक किंवा लष्कर दलाचे सरसेनापती असतील असे सांगण्यात आले आहे. पुढे सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची पदच्युती किंवा पदावरून त्यांना दूर करण्याची पद्धत ही आपण अमेरिकेच्या राज्यघटनेमधून घेतलेली आहे. आता आयरिश किंवा आयर्लंडची घटना यामधून आपण मार्गदर्शक तत्त्वे घेतली आहेत. घटनेच्या भाग चारमध्ये कलम छत्तीस ते एकावन्नमध्ये राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे सांगण्यात आली आहेत. पुढे राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत.
ही कलम पंचावन्नमध्ये सांगण्यात आलेली आहे. आणि राज्यसभेतील नामनिर्देशित सदस्य. राष्ट्रपती हे साहित्य, शास्त्र, कला, समाजसेवा क्षेत्रातील काही व्यक्ती राज्यसभेवर नामनिर्देशित करतात. ती सुद्धा पद्धत आपण आयरिश किंवा आयर्लंडच्या राज्यघटनेमधून घेतलेली आहे. फ्रेंड्स, एक्झाममध्ये ऑरमध्ये असलेले नाव विचारण्यात येतात, त्यामुळं सर्वात जास्त लक्ष हे ऑरमध्ये असलेल्या नावाकडे ठेवायचं आहे. कॅनडाच्या राज्यघटनेमधून आपण प्रबळ केंद्र सत्ताधारी संघराज्य घेतलं आहे. केंद्राकडे किंवा संसदेकडे शेषाधिकार असणं हे आपण वैशिष्ट्य कॅनडाकडून घेतलं आहे. पुढे सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागारी अधिकार क्षेत्र. पुढे केंद्रातर्फे राज्यपालाची नेमणूक, राष्ट्रपतीमार्फत राज्यपालाची नेमणूक हे घटनेमध्ये कलम एकशे पंचावन्नमध्ये सांगण्यात आलेलं आहे. पुढं संघराज्य क्षेत्राच्या बाहेरच्या कराराबाबत कायदे करण्याचा अधिकार हे सुद्धा आपण कॅनडाच्या राज्यघटनेमधून घेतलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आणि याच्यावर एक्झाममध्ये प्रश्नही आला होता ते म्हणजे केंद्र व राज्यसूची ही आपण कॅनडाकडनं घेतलेली आहे. आणि पुढं समवर्ती सूची ही ऑस्ट्रेलियाकडून घेण्यात आली होती. पुढे ऑस्ट्रेलियाची राज्यघटना, समवर्ती सूची ही आपण ऑस्ट्रेलियाकडून घेतलेली आहे. तर मागे पाहिल्याप्रमाणे केंद्र व राज्यसूची ही आपण कॅनडाकडून घेतली आहे. पुढे व्यापार व वाणिज्य व्यवहारांचे स्वातंत्र्य हे सुद्धा आपण ऑस्ट्रेलियाकडून घेतलेलं आहे. प्रस्ताविकेची सरनाम्याची भाषा आणि संसदेच्या दोन्ही सभागृहाचे संयुक्त अधिवेशन. घटनेच्या कलम एकशे आठमध्ये सांगण्यात आलेलं आहे की विवक्षित प्रकरणी दोन्ही सभागृहाची संयुक्त बैठक राष्ट्रपती बोलावू शकतात. ते वैशिष्ट्य आपण ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेमधून घेतलेलं आहे. फ्रेंड्स, कलमसुद्धा लक्षात ठेवा. अवघड प्रश्न विचारायचा जर आयोगाने ठरवलं तर डायरेक्ट विचारू शकतात की एकशे आठ कलम हे आपण कुठल्या राज्यघटनेमधून घेतलेलं आहे, तर कलमही लक्षात ठेवायचे आहेत. पुढं जर्मन किंवा वायमर प्रजासत्ताकाची राज्यघटना, आणीबाणी काळातील केंद्राचे अधिकार आणि आणीबाणी काळातील मूलभूत हक्क स्थगिती किंवा निलंबन हे दोन्ही आपण जर्मन राज्यघटनेमधून घेतलेली आहेत. आणीबाणी काळामध्ये कलम तीनशे अठ्ठावन्ननुसार कलम एकोणीसमधल्या तरतुदींच्या निलंबनाबाबत सांगितले आहे, तर कलम तीनशे एकोणसाठमध्ये मूलभूत हक्काची बजावणी निलंबित असण्याबद्दल सांगितले आहे. हे वैशिष्ट्य आपण जर्मनच्या राज्यघटनेमधून घेतलेले आहे. रशिया किंवा रूस राज्यघटनेमधून आपण मूलभूत कर्तव्य घेतलेली आहेत. मूलभूत कर्तव्य ही घटनेमध्ये भाग चार ए मध्ये कलम एकावन्न ए मध्ये सांगण्यात आलेली आहेत. पुढे सरनाम्यातील सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायांचे आदर्श हे आपण रशियाकडून घेतलेले आहे. अशा प्रकारे सरनाम्यामध्ये किंवा उद्देशपत्रिकेमध्ये सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय हे आदर्श आपण रशियाकडून घेतलेले आहे.
फ्रान्सची राज्यघटना यामधून आपण गणराज्य किंवा प्रजासत्ताक पद्धत घेतली आहे. गणराज्य म्हणजे राज्यप्रमुख हा निवडून आलेला असतो, तो वंशपरे प वंशपरंपरेने त्याला ते पद मिळालेले नसते, लोकांकडून तो निवडून आलेला असतो, त्याला गणराज्य असे म्हटले जाते. ही कन्सेप्ट आपण फ्रान्सच्या राज्यघटनेमधून घेतलेली आहे. पुढं सरनाम्यातील स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांचे आदर्श, हे आदर्श आपण फ्रान्सच्या राज्यघटनेमधून घेतलेले आहेत. पुढे जपानची राज्यघटना यामधून आपण कायद्याने स्थापित प्रक्रिया आणि सर्वोच्च न्यायालयाचे कामकाज चालण्याचा कायदा असे दोन महत्त्वाचे वैशिष्ट्य जपानच्या राज्यघटनेमधून घेतलेले आहेत. पुढे दक्षिण आफ्रिकेची राज्यघटना यामधून घटना दुरुस्तीची पद्धत आपण आपल्या घटनेमध्ये घेतली आहे. घटनेच्या भाग वीसमध्ये कलम तीनशे अडुसष्ट मध्ये घटना दुरुस्तीची पद्धत सांगितली आहे, ती आपण दक्षिण आफ्रिकेकडनं घेतली आहे. पुढे राज्यसभेच्या सदस्यांची निवडणूक हे सुद्धा आपण दक्षिण आफ्रिकेकडून घेतलं आहे. फ्रेंड्स, एक्झाममध्ये वारंवार विचारण्यात आलेले हे स्रोत आपण पाहिलेले आहेत. आता आपण अगदी दोन मिनिटांमध्ये पूर्ण रिवाईज करून घेणार आहोत. नंतर जेव्हा तुम्ही रिवाईजसाठी पाहसाल तेव्हा हे शेवटचे दोन मिनिटंच पाहायचं आहे आणि वारंवार पाहायचं आहे, त्यामुळे तुमच्या हे लक्षात बसून जाईल पूर्णपणे. चला तर मग आपण पटकन रिवाईज करू. भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस यामधून आपण संघराज्य शासन पद्धती, राज्यपालाचे पद, न्यायव्यवस्था, लोकसेवा आयोग, आणीबाणी तरतुदी, प्रशासनिक तपशील इत्यादी वैशिष्ट्ये घेतलेली आहेत. पुढे ब्रिटिश राज्यघटनेमधून संसदीय शासन पद्धती, कायद्याचे राज्य, कायदेमंडळ प्रणाली, एकेरी नागरिकत्व, कायदे निर्मिती किंवा कायदा निर्माण करण्याची पद्धत, कॅबिनेट पद्धत आणि फर्स्ट पास्ट पोस्ट सिस्टीम, पंतप्रधानाचे पद, लोकसभेतील राष्ट्र सभापतीचे पद, लोकसभा अधिक शक्तिशाली असणं, संसद किंवा द्विगृही कायदेमंडळ, राष्ट्रपती नामधारी प्रमुख असणं आणि आदेश पारित करण्याचे शेषाधिकार आणि कॅगचे कार्यालय, ज्याला आपण भारताचे नियंत्रक व महालेखापरीक्षक म्हणतो, ही वैशिष्ट्य आपण ब्रिटिश राज्यघटनेमधून घेतली आहेत. पुढे अमेरिकेच्या राज्यघटनेमधून मूलभूत हक्क, स्वतंत्र न्यायव्यवस्था, न्यायिक पुनर्विलोकन, राष्ट्रपती विरुद्ध महाभियोग, उपराष्ट्रपती पद, राष्ट्रपती आणि राष्ट् उपराष्ट्रपतींचे कार्य, प्रस्ताविका किंवा सरनामा किंवा त्यालाच आपण उद्देशिका म्हणतो, राष्ट्रपती सरसेनापती असणे आणि सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करणे इत्यादी वैशिष्ट्य आपण अमेरिकेच्या राज्यघटनेमधून घेतलेली आहेत.
पुढे आयरिश किंवा आयर्लंडची राज्यघटना ही या यातून घेतलेली वैशिष्ट्य म्हणजे मार्गदर्शक तत्व, राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत आणि राज्यसभेतील नामनिर्देशित सदस्य इत्यादी आहेत. पुढे कॅनडाच्या राज्यघटनेमधून घेतलेली वैशिष्ट्य प्रबळ केंद्र सत्ताधारी संघराज्य, केंद्राकडे किंवा संसदेकडे शेषाधिकार असणे, सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागारी अधिकार क्षेत्र, केंद्रातर्फे राज्यपालाची नेमणूक, राष्ट्रपतीमार्फत राज्यपालाची नेमणूक, संघराज्य क्षेत्राच्या बाहेरच्या कराराबाबत कायदे करण्याचा अधिकार आणि केंद्र व राज्य सूची हे कॅनडाच्या राज्यघटनेमधून घेतलेली आहे. पुढे ऑस्ट्रेलियाची राज्यघटना. ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेमधून समवर्ती सूची, व्यापार व वाणिज्य व्यवहारांचे स्वातंत्र्य, प्रस्ताविकेची किंवा सरनाम्याची भाषा, संसदेच्या दोन्ही सभागृहाचे संयुक्त अधिवेशन बोलवणे इत्यादी वैशिष्ट्य आपण ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेमधून घेतलेली आहेत. आता जर्मनच्या राज्यघटनेमधून आणीबाणी काळातील केंद्राचे अधिकार आणि आणीबाणी काळात मूलभूत हक्क निलंबित केले जाणे हे दोन आपण जर्मनच्या राज्यघटनेकडून घेतलेली आहेत. पुढे रशियाच्या राज्यघटनेतून घेतलेली वैशिष्ट्य म्हणजे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे मूलभूत कर्तव्य, जे की एकाव कलम एकावन्न एमध्ये आहेत आणि सरनाम्यातील सामाजिक, आर्थिक, राजकीय न्यायांचे आदर्श. फ्रान्सच्या राज्यघटनेमधून गणराज्य हा शब्द आपण घेतलेला आहे आणि सरनाम्यातील स्वतंत्रता, समता आणि बंधुता यांचे आदर्श आपण फ्रान्सच्या राज्यघटनेतून घेतलेली आहेत. जपानच्या राज्यघटनेमधून कायद्याने स्थापित केलेली प्रक्रिया आणि सर्वोच्च न्यायालयाचे कामकाज चालण्याचा कायदा ही दोन आपण जपानकडून घेतलेली आहेत. तर दक्षिण आफ्रिकेकडून सर्वात महत्त्वाची पद्धत म्हणजे घटना दुरुस्ती पद्धत, जे की घटनेने कलम तीनशे अडुसष्टमध्ये सांगितलेली आहे, ती घेतली आहे आणि राज्यसभेच्या सदस्यांची निवडणूक ही दोन वैशिष्ट्य आपण दक्षिण आफ्रिकेची राज्यघटनेमधून घेतलेली आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि Telegram चॅनल जॉईन करा आणि आपलं इंस्टाग्राम अकाउंट आहे त्याला नक्की फॉलो करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप अभ्यास करा, खूप रिवाईज करा.